नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Krushidut Mangesh Gade स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपलं आता पॉली हाऊसचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मल्चिंग पेपर टाकला आहे. तर याच्यावरती आपल्याला बेल पेपर म्हणजेच रेड येलो कॅप्सिकम, लाल पिवळी शिमला मिरची हिचं पीक घ्यायचं आहे. तर मल्चिंग पेपर पसरून झाल्यानंतर त्याला होल कशा पद्धतीने घ्यायचे आणि रोपांची लागवड किती अंतरावर करायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग दाखवतो मी तुम्हाला की कशा पद्धतीने मल्चिंग पेपरला होल घ्यायचे आणि कसं अंतर मॅनेज करायचं.
तर शेतकरी मित्रांनो, एकदम साधा आणि सोपं जुगाड आपण या ठिकाणी केला आहे. एक दोन इंची पाईपाला, लोखंडी पाईपाला होल पाडून त्याच्यामध्ये जाळ पेटवण्याची सोय आपण केली आहे, जेणेकरून पाईपाला ताव आला की ॲटोमॅटिक पेपरवरती ठेवल्यावरती होल तयार होते. या ठिकाणी आपण बघू शकता कशा पद्धतीने आपले होल तयार होत आहेत. तर अशा पद्धतीने प्रॉपर व्यवस्थित आपण मल्चिंग पेपर टाकून घेतलेला आहे. हे बघा, आणि आता होल पाडण्याचं काम देखील चालू आहे. तर आपण ही तार जी बसवली आहे ती मार्किंगसाठी दीड फुटावरती आपण लागण करणार आहोत. अशा हिशोबाने होल आपले प्रॉपर दीड फुटावर आले पाहिजे या हेतूने आपण ही तार बसवलेली आहे. आणि जिथे मार्किंग होईल त्याच ठिकाणी आपल्याला हे मशीन टेकवायचं आहे. एकदम प्रॉपर आपलं होल पाडण्याचं काम चालू आहे. होल पण एकदम व्यवस्थित झालेले आहेत, व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपण होल पाडण्याचं काम चालू केलेलं आहे, या ठिकाणी बघू शकता. आपण हे असं यंत्र घरच्या घरी बनवून घेऊ शकता, सोपं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता या आपण आता आपल्या प्लॉटमध्ये अशा पद्धतीने मल्चिंग पेपर पसरून याच्यावरती होल कसे घेतलेले आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. आपलं दोन रोचं डिस्टन्स जो आहे तो आहे पाच फूट आणि आपण या ठिकाणी आपण बघू शकता आपल्याला प्लांट टू प्लांट म्हणजे आपल्याला दोन रोपांमधलं अंतर हे आपण दीड फूट ठेवलेलं आहे. आणि एका बेडवरती आपण हाय डेन्सिटी प्लांटेशन ज्याला बोलतो की कमी जागेमध्ये जास्त रोपे बसून किंवा जास्त रोपांची संख्या लागवड करून आपल्याला एका एकरामध्ये दोन एकराचं उत्पन्न कसं काढायचं आहे, तर हा या लागवडीमागचा आपला उद्देश आहे. या ठिकाणी आपण बघू शकता तर झिगझॅग पद्धतीने आपण हे होल असे पाडलेले आहेत. या ठिकाणी आपली जी सबमेन आहे, आपली इनलाईन जी आहे, इनलाईन ठिबक ती इथे दिसते आपल्याला. तर तिच्या दोन्ही बाजूला एक साधारणतः चार ते पाच इंच अंतर ठेवून आपण हे होल केलेलं आहे आणि ह्या दोन होलांमधलं अंतर दीड फूट आहे. अशा पद्धतीने आपण मल्चिंग पेपरला होल केलेले आहेत आणि याच्यावरती आपण आपल्या मिरचीची लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती खूप उपयुक्त ठरेल. आणि Krushidut Mangesh Gade या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.